वाशीम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे पाच ऑक्टोबर रोजी नंगारा म्युझियम लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदींची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमासाठी एस टी बसने एक लाख दहा हजार नागरिक पोहोचणार आहे. याकरिता वाशिम जिल्हाधिकारी दोन हजार एस टी बुक केल्या आहेत. महामंडळाच्या नागपूर व अमरावती प्रदेशातील एक हजार नव्वद आणि छत्रपती संभाजीनगर प्रदेशातील नऊशे दहा बस पाच ऑक्टोबर रोजी ठरवून दिलेल्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळे या दोन दिवसात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागातील प्रवासी वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार आहे. महामंडळाच्या ताफ्यात आधीच एस टी बसचा तुटवडा असताना विशेष सेवेअंतर्गत कार्यक्रमासाठी बस उपलब्ध करून दिल्या जात आहे. पोहरादेवी येथील कार्यक्रमाकरिता बुक करण्यात आलेल्या दोन हजार एस टी बससोबत एकशे एकोणवीस कर्मचाऱ्यांचा फौजवाटाही राहणार आहे. यामध्ये बारा विभागीय वाहतूक अधिकारी, सहा उपयंत्र अभियंता, सात सहाय्यक यंत्र अभियंता, चौदा सहाय्यक वाहतूक अधीक्षक, अठ्ठावीस वाहतूक निरीक्षक व सहाय्यक वाहतूक निरीक्षक आणि बावन्न वाहतूक नियं आणि बावन्न वाहतूक नियंत्रकांचा समावेश आहे. विभागनिहाय बुक झालेल्या बस: भंडारा शंभर, चंद्रपूर सत्तर, गडचिरोली तीस, नागपूर एकशे पन्नास, वर्धा पंच्याहत्तर, अमरावती एकशे वीस, अकोला दोनशे, बुलढाणा एकशे पासष्ट, यवतमाळ एकशे ऐंशी, छत्रपती संभाजीनगर एकशे पंचवीस, बीड शंभर, जालना ऐंशी, लातूर एकशे पन्नास, नांदेड एकशे नव्वद, धाराशिव पन्नास, परभणी दोनशे पंधरा. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.